मेडिकल फर्मच्या हिशोबात आर्थिक अफरातफर करून व्यावसायिकाची 41,27,314 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या अर्चना सम्राट माने, राहणार प्लॉट क्रमांक 2, शासकीय रुग्णालय रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता, SANGLI यांनी फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार पोलिसांनी संशयित सविता दिनेश जाधव, राहणार गजसुमन बंगला, दत्त मंदिरानजीक, सह्याद्रीनगर, SANGLI आणि विराज दिनेश जाधव, राहणार त्रिशूल चौक, सांगलीवाडी, SANGLI यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची माहिती अशी की फिर्यादी अर्चना माने यांची सर्जिकल औषधे आणि इतर साहित्य विक्री करण्याकरिता ईश्वर या नावाने शासकीय रुग्णालय चौक परिसरात फर्म आहे. त्या माध्यमातून मेडिकल आणि रुग्णालय यांनी साहित्याचा पुरवठा करण्यात येतो. संशयित सविता जाधव आणि विराज जाधव यांना सदरची फर्म देखरेख आणि मॅनेजमेंटकरिता तोंडी करारपत्राने चालवण्यास दिलेली आहे. मात्र संशयितांनी 1 जुलै 2021 ते दिनांक 15 मार्च 2024 या कालावधीत फर्मचा व्यवसाय 1,16,20,145 रुपये झाला. यापैकी संशयितांनी रोख 53,90,274 आणि ऑनलाईनच्या माध्यमातून 21,02,557 रुपये फर्मच्या नावे असणाऱ्या बँक खात्यात जमा केले. परंतु उर्वरित 41,27,314 रुपये फर्मच्या खात्यावर संशयितांनी जमा केले नाहीत आणि ही बाब लक्षात आल्यावर फिर्यादी अर्चना माने यांनी उशिराने SANGLI शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखवली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.